हो आजी, चला ना, कळत नाही का?
हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा व्हिडिओ आहे नंदुरबारमधील लोणी फाट्याजवळचा. तर तसं झालं असं, धुळे जिल्ह्यातील शिरपूर आगारातील बस अहिल्यानगरला जात होती, पण लोणी फाट्याजवळ बस बंद पडली. त्यामुळं एक वृद्ध जोडपं शिरपूर आगारातील M H fifteen J W zero eight seven two क्रमांकाच्या एस टी बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करत होतं. त्यावेळी शिरपूर आगारातील बस कंडक्टर मेहरबान सिकंदर तडवी यानं वृद्ध जोडप्याला उद्देशून हे फुकट प्रवास करणार आहेत, अधिकारी राहिले असते तर गोष्ट वेगळी राहिली असती,
खाली गाडी असते तर गोष्ट वेगळी आहे.
एकदा सांगून कळत नाही का, ओ आजी चला उतरा, असं म्हणत त्यांना बसमधून खाली उतरवलं. याशिवाय या घटनेचा व्हिडिओ शूट करणाऱ्या तरुणाला सुद्धा कंडक्टरनं हटकलं. पण हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यावर मेहरबान सिकंदर तडवी या बस कंडक्टरला निलंबित करण्यात आलंय. पण काही जणांनी या कंडक्टरची बोलण्याची पद्धत चुकीची होती, पण त्याचा मुद्दा चुकीचा नसल्याचंही म्हटलंय. कारण बस भरलेली होती आणि वृद्ध दाम्पत्याला बसायला जागा नव्हती म्हणून त्यांना उतरवलं होतं, असा दावाही काही जणांनी केलाय.